तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services. नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटात अपघात. घाटातील अवघड वळणावर कंटेनर पलटी, चालक गंभीर जखमी. गणेशोत्सवात गजबजलेली गावे पडली ओस. गावातील अनेक घरांना लागले कुलूप. गावात राहत आहेत फक्त वयोवृद्ध लोक. केंद्रीय मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा वर्णी लागल्याबद्दल नामदार रामदास आठवलेंचा रिपाई रत्नागिरीच्या वतीने सत्कार. आणि कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय लांजा येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू. दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाटातील अवघड वळणावर अपघात झालाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणारा कंटेनर पलटी होऊन हा अपघात झाला असून चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे घाटातील संरक्षण भिंतीला धडकून हा कंटेनर पलटी झालाय. यामध्ये कंटेनर चालक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. भोस्ते घाटातील अवघड वळणावर सतत भीषण अपघात होत असून गेल्या वर्षभरात 15हून अधिक अपघात याच ठिकाणी झालेत. गेले 10 दिवस कोकणामध्ये गणेशोत्सवानिमित्त चाकरमान्यांनी फुलून गेलेली गावे आणि वाड्या आता ओस पडल्यात. गावांमध्ये 60 ते 70% घरांना कुलूप पाहायला मिळतंय, तर काही घरांमध्ये वयोवृद्ध आजी आजोबा पाहायला मिळतात. कामधंद्यानिमित्त मुंबई, पुणे, ठाणे यासारख्या ठिकाणी गेलेली करती धरती माणसं गणेशोत्सव आटपून गेल्यानंतर गावात राहिलेल्या वयोवृद्धांना अश्रू अनावर होत आहेत. कोकणातील ग्रामीण भागात अनेक ठिकाणी अक्षरशः लॉकडाऊनसारखी परिस्थिती पाहायला मिळते. कोकणातील दोन प्रमुख सण म्हणजे गणेशोत्सव आणि शिमगोत्सव. या दोन्ही सणांना जगाच्या पाठीवर कुठेही असलेला चाकरमानी आपल्या गावात येतोच. 10-12 दिवस राहून उत्सव संपल्यानंतर पुन्हा शहराकडे वळतो. गणेशोत्सवात गेली 10 ते 12 दिवस गजबजलेली गाव आणि वाड्या आता ओसाड वाटू लागल्या आहेत. अनेक घरांना कुलूप दिसून येत असून अनेक घरांमध्ये केवळ वयोवृद्ध मंडळी पाहायला मिळत आहेत. अशाच प्रकारे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील शिरगाव या गावामध्ये परिस्थिती पाहायला मिळते. आपली नातवंडे, पतवंडे, मुले, सुना यांच्यासोबत गणेशोत्सवाच्या काळात घालवलेले काही दिवस गेल्यानंतर एकटे एकटे राहिलेल्या आजीबाईंना आठवणींमुळे अश्रू देखील अनावर झालेत. गणपती गावाला गेल्यानंतर गावची माणसं देखील गावातून गेली असे चित्र सध्या कोकणात पाहायला मिळते. Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने नामदार रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागल्याबद्दल रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. कोकण निसर्ग सौंदर्याने नटलेले असून येथे आंबा काजूसह मासेमारी हे प्रमुख व्यवसाय चालतात, परंतु येथील तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी येथे उद्योग येणे आवश्यक आहे. देशराज्याच्या तुलनेत गेल्या 30 ते 35 वर्षात रत्नागिरी जिल्ह्यात ॲट्रॉसिटीच्या केवळ 305 केसेस दाखल झाल्या आहेत. यावरून रत्नागिरीत सामाजिक न्यायाचा सलोखा उत्तम असल्याचं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी केलंय. तर वेळ आली तर देईन माझी जान, कोणालाही बदलू देणार नाही देशाचे संविधान या शायरीने नामदार रामदास आठवले यांनी भाषणाला या सत्कार सोहळ्यावेळी सुरुवात केली.
सुद्धा प्रतिसाद द्यावा अशी विनंती करतो. या ठिकाणी
5-10 लोकांच्याही सभा घेतलेल्या आहेत, बैठका घेतलेल्या आहेत. माणसं एकदम सगळी जमतात असं नाही. आपल्याकडे साधने कमी आहे. कार्यकर्त्याला सत्तेचा कसलाही वाटा मिळाला नसला तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून बाबासाहेबांचा मी पक्ष चालवतो. मी काही माझ्या पक्षाची नावं बदलत नाही. भारतीय दलित पॅन्थरच्या मुवमेंटच्या काळामध्ये सुद्धा मी या भागात फिरलो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाल्यानंतर कोकणातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मी जाऊन आलेलो आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधल्या अनेक गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, फौजवाड्यांमध्ये, गावामध्ये मी जाऊन आलेलो आहे. आणि आपण सगळे माझ्या पाठीशी राहिलं. सगळ्या महाराष्ट्राने, देशाने पाहिलेलं आहे की माझ्यासोबत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली कार्यकर्ती मंडळी माझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी यांना मला तिसऱ्यांदा मंत्रिपदावर घ्यावं लागलं आणि त्यांना घ्यावं लागलं म्हणून मला यावं लागलं. मंत्रिपदावर रिपब्लिकन पक्षाचा प्रतिनिधी म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मला 3 वेळेला लोकसभेमध्ये संधी मिळाली. दुसऱ्यांदा राज्यसभेमध्ये मी आलेलो आहे.
काल सायंकाळी प्रशांत नगर येथील हर्षल मोहिते यांच्या राहत्या घरी भीषण आग लागली. काहीच वेळात आगीने रुद्र रूप धारण केले. आग लागल्याची सूचना तात्काळ MIDC अग्निशमन दलाला देण्यात आली. मोठ्या प्रमाणात पसरलेल्या आगीवर तात्काळ नियंत्रण मिळवण्यासाठी बंब दाखल झाला. यावेळी प्रमुख अग्निशमन विमोचक आनंद राऊत, MIDC अग्निशमन दल व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रयत्न केले. तात्काळ आगीवर नियंत्रण मिळवल्याबद्दल स्थानिकांनी त्यांचे आभार मानले. न्यू एज्युकेशन सोसायटी लांजा संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय लांजा येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा उद्घाटन समारंभ दूरदृश्य प्रणालीद्वारे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते पार पडलाय. सदर कार्यक्रमाला लांजाचे तहसीलदार सन्माननीय Priyanka Dhole, new education society लांजाचे chairman Jaywant Shete, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम वंजारे, संस्थेचे सहसचिव राजेश शेटे, संस्थेचे संचालक पुरुषोत्तम साळवी, ॲडव्होकेट अभिजित जेधे, संस्थेचे सल्लागार विजय खवळे आणि संतोष कोलते, तसेच महाविद्यालयाचे प्रभारी आचार्य डॉक्टर सुनील चव्हाण, उपप्राचार्य डॉक्टर काशीनाथ चव्हाण, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी इत्यादी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाकरिता विश्वकर्मा या योजनेतील लाभार्थी देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. तर सदर कार्यक्रमामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे ऑनलाईन उद्घाटन केले. सदर कार्यक्रमाच्या दिवशी लांजा महाविद्यालयास 2 कौशल्य विकास प्रमाणपत्र अभ्यासक्रम यांची शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. लवकरच हे अभ्यासक्रम विद्यार्थ्यांसाठी पूर्णपणे मोफत सुरू केले जाणार आहेत अशी माहिती देण्यात आली आहे. वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासहित. पाहत रहा फक्त माझे कोकण.